आताची सर्वात मोठी बातमी समोर येते. राज्यात दुष्काळ सदृश परिस्थिती गंभीर झाली, त्यामुळे तात्काळ मदत आणि उपाययोजनांसाठी आचारसंहिता शिथिल करा अशी विनंती राज्य सरकारनं राज्य निवडणूक आयोगाला केली आहे. महाराष्ट्रातल्या शेवटच्या पाचव्या टप्प्याचं मतदान संपून दोन दिवस झाले. लोकसभा निवडणूक आचारसंहिता शिथिल झाल्यास राज्य सरकारच्या दुष्काळी उपाययोजनांना गती मिळणार आहे. त्यामुळे आज याबाबत निवडणूक आयोगाकडून निर्णय होण्याची दाट शक्यता आहे. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांच्याकडून. कपिल, खरं तर आचारसंहिता शिथिल करण्याची मागणी केली जाते, शिथिल होऊ शकते काय? काय अपडेट्स मिळत आहेत?
नक्कीच आचारसंहिता शिथिल शिथिल होऊ शकते की नाही ते आज आपल्याला कळेलच, परंतु महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी एक पत्रही लिहिलेलं आणि विनंती केली आहे राज्य निवडणूक आयोगाला का ज्या प्रकारे राज्यामध्ये दुष्काळग्रस्त सदृश परिस्थिती आहे आणि पाणी टंचाई आहे, या अनुषंगाने लवकरात लवकर उपाय
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी महाराष्ट्र राज्यात जी लागलेली आचारसंहिता आहे ही शिथिल करणं गरजेचं आहे, जेणेकरून पटा फास्ट उपाययोजना होतील, जलद उपाययोजना होतील. त्यामुळे ही विनंती करण्यात आलेली आहे महाराष्ट्र सरकारकडनं राज्य निवडणूक आयोगाला आचारसंहिता जी आहे त्यामुळे शिथिल करा आणि त्याच्यावर त्यामुळे आम्हाला उपाययोजना कराव्या लागतील. आता राज्य निवडणूक आयोग जे आहे ते काय निर्णय घेते याकडे सर्व लक्ष लागलेलं आहे, कारण की आज दुपारी बैठक बोलवलेली आहे मुख्यमंत्र्यांनी या सर्व परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी. संभाजीनगरला ही बैठक असणार आहे आणि सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी बोलवलेलं आहे. पाणी टंचाई, परत जे जनावरांचे जे चारा आहे या सर्व विषयावर चर्चा होणार आहे. त्यामुळे आता निवडणूक आयोग ह्याकडे सर्व कसं बघते आणि कशा प्रकारे निर्णय घेते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
नक्कीच, त्यामुळे आचारसंहिता शिथिल होते का हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद कपिल माहितीसाठी.